नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण वाळवणी पदार्थ सिरीजमधला तिसरा पदार्थ पाहतोय, ते म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड. करायला एकदम सोपे, अगदी पटकन तयार होतात आणि छान पांढरे शुभ्र खुसखुशीत होण्यासाठी काय काळजी घ्यायची, कसे बनवायचे, अगदी डिटेलमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत होतात आणि तेलामध्ये टाकताच मस्त असे फुलतात. तर रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, तसंच शेजारील नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक कप साबुदाणे घेतलेले आहेत. हे नॉर्मल साईजचे साबुदाणे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिनी साबुदाणा घेतला तरीही चालेल. आता हे साबुदाणे आपल्याला पहिले भिजवायचे आहेत, त्यासाठी पाणी घालायचं आणि दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातलं जे स्टार्च आहे ते निघून जातं आणि अगदी व्यवस्थित स्वच्छ होतात. तर इथं बघू शकता मस्त असे साबुदाणे धुवून घेतले मी. आता त्याच्यामध्ये साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे, अगदी खूप पाणी घालायचं नाहीये. तुम्ही बघू शकता साबुदाणा फक्त बुडला गेलेला आहे, तेवढं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे झाकून आपल्याला चांगलं पाच सहा तास भिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आता छान असा साबुदाणा भिजलेला आहे, अगदी मस्त फुललेला आहे आणि कोरडा आहे, खूप असा ओला झालेला नाहीये. तर बघू शकता मस्त असा भिजलेला आहे. आता काय करायचं, याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि दुसरीकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथं मी सहा कप पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यातलं पाणी गरम झाल्यानंतर मी एक कप बाजूला काढून ठेवलं, म्हणजे जर मिश्रण घट्ट झालं तर मग आपण ते वरून एक्स्ट्रा घालणार आहे. तर टोटल सहा कप पाणी मी इथं घातलं होतं. आता पाण्याला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये जे साबुदाणे आहेत भिजवलेले ते गुठळ्या सगळ्या मोडायच्या आणि मग घालायच्या आहेत. तर व्यवस्थित गॅस पहिले कमी करायचा उकळी आल्यानंतर आणि मग साबुदाणा घालायचा आणि पळीनी सतत याला असं ढवळत राहायचं आहे. साबुदाणा घातल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. तर इथं बघू शकता दहा मिनिटानंतर साबुदाणा जो आहे तो हलकासा घट्ट झालेला आहे, म्हणजे हलकासा फुलला आहे आणि जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी घट्ट झाली आहे, खूप झालेली नाही आहे. तर अजून एक पाच ते सात मिनिटं याला असंच ढवळत राहायचं आहे. तर पाच ते सात मिनटं याला असंच एकसारखं हलवत छान असं फुल गॅसवरती ढवळून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आता बऱ्यापैकी कन्सिस्टन्सी घट्ट आलेली आहे. दहा ते बारा मिनटं झाले तिथं. या स्टेजला याच्यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. तर इथं मी दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून छान खिसून घेतलेले आहेत. तर हे बटाट्याचा किस जो आहे तो याच्यातलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग दोन हातामध्ये घेऊन त्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं प्रेस करून काढून टाकायचं आहे.
तर अशा पद्धतीने सगळं पाणी निथळून घ्यायचं, कारण पाणी जर त्याच्यामध्ये राहिलं तर परत आपण जे मिश्रण बनवलंय ते पातळ होईल. तर असं होऊ नये म्हणून पूर्ण बटाट्यातलं पाणी काढायचं आणि मग त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता मी सगळा बटाटा अगदी व्यवस्थित पिळून घेतला आणि आता हा आपण त्या मिश्रणामध्ये घालूयात. तर घालतानाही असा फोडून घालायचा आहे, एकदम घालायचा नाही, नाहीतर मग त्याचा जो लगदा होऊन बसतो बटाट्याचा, त्याच्यामुळं. आणि गॅस कमी करायचा, बटाटा घालताना गॅस कमी केलेला आहे आणि मग तो बटाटाही अगदी व्यवस्थित फोडून स्प्रेड करून टाकायचा आहे, एकाच ठिकाणी असा टाकायचा नाहीये. अगदी छान असा मिक्स करत राहायचं एका हाताने पळीनी. आता उरलेला बटाटाही मी सगळा व्यवस्थित याच्यामध्ये घालून घेतला. आता सगळं मिक्स करायचं. बटाटा घातल्यानंतर आपल्याला तीन मिनटं तरी याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडासा गॅस मीडियम करायचा आणि छान शिजवून घ्यायचं. तर इथं छान तीन ते चार मिनटं बटाटा घातल्यानंतर शिजवून घेतलं. कन्सिस्टन्सी बघू शकता, छान अशी थिक झालेली आहे. तर खूप थिक होऊ द्यायची नाही, ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तर पहिले दहा मिनटं साबुदाणा चांगला शिजू द्यायचा आणि मगच बटाटा घालायचा आहे. जर तुम्ही आधीच घातला तर मग तो पूर्ण विरघळला जाईल आणि तो पापडांमध्ये दिसणार नाही. तर इथं बघू शकता अगदी छान असं तीन ते चार मिनिटांनंतर घट्ट मिश्रण तयार झालं. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. तर मी इथं दोन ते अडीच चमचे मीठ घातलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मीठ घातल्यानंतर ही एक पाच मिनटं फुल गॅस करायचा आणि छान याला उकळून घ्यायचं आहे. तर अगदी असे चटके आले पाहिजे साबुदाण्यामध्ये, असं याला छान उकळून घ्यायचं आहे. पण मिश्रण खूप घट्ट पण करायचं नाही. तर टोटल हे मिश्रण तयार व्हायला साधारणपणे वीस ते पंचवीस मिनटं लागतात. तर इथं साधारणपणे पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान चटके आलेत, साबुदाणा अगदी व्यवस्थित शिजलाय, बटाटाही छान शिजला गेलेला आहे आणि त्याचे जे फ्लेक्स आहेत, बटाटा आपण खिसून घेतलेला खीस आहे तो अगदी छान असा दिसतोय याच्यामध्ये, तो असा दिसला पाहिजे. तर इथं मस्त मिश्रण तयार झालं. आता आपण पापड घालायला घेऊयात. हलकंसं कोमट होऊ द्यायचं आहे, कारण आपण प्लास्टिकच्या पेपरवरती घालणार आहोत, त्याच्यामुळं थोडंसं कोमट होऊ द्यायचं. तर आता बघू शकता कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलं होतं एक कप, ते पाणी आपल्याला आत्ता लागलेलं नाहीये. जर घालत असताना मिश्रण घट्ट वाटलं तरच मिक्स करायचं आहे. तर आता पापड घालून घेऊयात. तर इथं मी ट्रेवरती छान असा एक प्लास्टिक पेपर घातलेला आहे, त्याच्यावरती आपण घालून बघूयात. तर पळीनी अगदी छोटे छोटे पापड घालायचे आहेत, खूप मोठे पापड याच्यामध्ये घालायचे नाही. तर इथं बघू शकता मिश्रणाची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तर या पापडांना पळीही लावावी लागत नाहीये स्प्रेड करायला, ते आपोआप स्प्रेड होत आहेत आणि छान असे पापड तयार होत आहेत. कधी कधी काय होतं, पळीनी जर आपण स्प्रेड केलं तर पापडाला चिराही पडू शकतात. तर अशा पद्धतीचं, अशा कन्सिस्टन्सीचं मिश्रण इथं तयार झालं पाहिजे.
जर घालत असताना तुम्हाला वाटलं की मिश्रण घट्ट झालंय तर अशा वेळी जे आपण पाणी काढून ठेवलं होतं ते गरम पाणी याच्यामध्ये घालायचं, मिक्स करायचं आणि मग पापड घालून घ्यायचे आहेत. तर इथं छान असे पापड घालून घेतलेले आहेत सगळे. आता हे आपण उन्हामध्ये सुकवायचे आहेत. उन्हामध्ये साधारणपणे तीन ते चार दिवस चांगले सुकवून घ्यायचे यांना. उरलेले जे पापड होते ते मी गॅलरीमध्ये अगदी मोठ्या पेपरवरती घालून घेतले. तर इथं छान असं सुकवून घ्यायचं आहे आणि एक साधारणपणे पाच सात तासानंतर ते खालून सुकले की कडा त्याच्या सुटायला सुरुवात होते. अशा वेळी ते उलटवून घ्यायचे लागलीच, तसेच ठेवायचे नाही, नाहीतर मग नंतर काय होतं ते पापड पेपरला कधी कधी चिकटले जातात आणि पटकन निघत नाहीत आणि त्याचे तुकडे होतात. तर अशा पद्धतीनं थोडेसे खालून ओलसर असताना उलटवून ठेवायचे आहेत आणि उलटवून छान सुकवून घ्यायचे आणि एका दिवसात जेवढे सुकतील, सुकल्यानंतर तुम्ही थोडेसे त्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये ठेवूनही उन्हामध्ये ठेवू शकता. तर छान असं ऊन द्यायचं आहे. कोणताही उन्हाळी पदार्थ असू देत, साठवणीचा पदार्थ असू देत, त्याला चांगलं ऊन द्यायचं म्हणजे मग हे वाळवणीचे पदार्थ अगदी छान असे वर्षभर टिकतात. तर हे पापड तुम्ही वर्ष काय दोन वर्षही आरामात टिकतात. अगदी छान सुकवून ठेवायचे आहेत फक्त उन्हामध्ये. तर इथं मी तीन ते चार दिवस यांना छान असं उन्हामध्ये सुकवून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी मस्त पांढरे शुभ्र साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड इथं तयार झालेले आहेत. साबुदाणा अगदी मोत्यांसारखा दिसतोय या पापडांमध्ये आणि याच्यामध्ये जो आपण बटाटा किसून घातला होता तोही दिसतोय व्यवस्थित वरती, तो पूर्णपणे विरघळलेला नाहीये, त्याच्यामुळं तो छान अगदी मस्त दिसतोय. तर आता हे पापड आहेत ते आपण तळूनही बघूयात. तर बऱ्याचदा काय होतं, साबुदाणा जर नीट भिजला गेला नाही तर मग तो नीट शिजत नाही आणि अशा वेळी हे पापड जर तसेच केले तुम्ही तर मग काय होतं, ते पापड तळल्यानंतर कचकच लागतात. तर इथं अगदी साबुदाणा व्यवस्थित भिजला होता, त्यामुळं पापड एकदम छान असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता तेलात टाकताच मस्त फुलतायत, पांढरे शुभ्र होत आहेत, मस्त मोठे होत आहेत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. तर इथं जे कचकच अजिबात लागत नाहीये, तर ही काळजी घ्यायची आहे. आणि बटाटा घालताना तो पाण्यामध्ये किसून घ्यायचा, म्हणजे मग तो लाल पडणार नाही आणि त्याच्यातलं पाणी आहे ते सगळं पिळून काढायचं आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, तसंच चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.